Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ठाकूर साई गावामध्ये घडलेल्या धक्कादायक बलात्कार प्रकरणात लोणावळा ग्रामीण पोलिसांनी केवळ चोवीस तासात अज्ञात आरोपीला अटक करून अत्यंत कौतुकास्पद कामगिरी केली आहे. दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास एका तेहतीस वर्षीय महिला रस्त्याने पायी जात असताना एका अज्ञात इसम दुचाकीवरून तिचा पाठलाग करू लागला. त्यानंतर त्यांनी महिलेचा रस्ता अडवून जबरदस्तीने रस्त्यालगत असलेल्या निर्जन भागातील जंगलात नेले आणि तिच्यावर जबरदस्ती केली. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे नव्वद दोन हजार पंचवीस नोंदवून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम चौसष्ट आणि तीनशे एकावन्न दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेच्या गांभीर्याची दखल घेत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप सिंह गिल सो यांनी तातडीने तपास सुरू करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर आणि लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिनेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे केवळ चोवीस तासात आरोपीची ओळख पटवून बाळू दत्तू शिर्के याला अटक करण्यात आली आहे.
सोळा तारखेला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दुपारच्या नंतर आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली. एका पीडित महिलाने तक्रार दिली की त्याचे बरोबर पंधरा तारखेला दुपारच्या वेळी एक अतिप्रसंगची घटना घडली आहे. ती महिला जे आहे ते आपल्या ज्या ठिकाणी ते काम करत होती त्या ठिकाणून आपल्या आईच्या घराकडे जाण्यासाठी पाय चालत निघाली होती. रस्त्यावर ज्यावेळी ती जात होती त्याचा पाठलाग एक मोटरसायकल सवार इसमाने केला आणि काही डिस्टन्स पुढे जाऊन त्यांनी त्याला रस्त्यात जाऊन थांबला. त्याच्याबरोबर त्याचा फोन नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि एका निर्जन स्थळी ते त्याला घेऊन गेला. त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्याबरोबर अतिप्रसंग केला आणि ह्याच्यानंतर ह्याने आरडाओरडा केल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणून पळून गेला. ही जी घटना आहे जवण मावळ या ठिकाणची आहे. यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सोळा तारखेची रात्री एकशे नव्वद दोन हजार पंचवीस बी एन एस ची कलम चौसष्ट तीनशे एकावन्न दोनचे खाली जे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी आम्ही पोलीस स्टेशन स्टाफ आणि त्याच्याबरोबर एल सी पी युनिट्सला सूचना देण्यात आले होते. पुणे रुरल विभागाचे ॲडिशनल एस पी चोपडे साहेब त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळी भेट दिली. दोघे टीम्सच्या, पोलीस स्टेशनची टीम आणि एल सी बीची टीमचा योग्य मार्गदर्शन केला. तर त्या मार्गदर्शनामुळे सी सी टी व्ही वगैरे चेक करण्यात आले, गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला त्यांना त्याचे प्रयत्नामध्ये यश मिळाला आणि चोवीस तासाचे आत गुन्हा दाखल केल्याचे हे गुन्हा टीमने उघडकीस आणला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. बालू दत्तू शिर्के जीवनचा राहणारा सदोतीस वर्षाचा हा एक माणूस आहे. असे प्रकारची ही घटना आहे. पुढील तपास चालू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.